मंडळी, आपल्या Adrija_goat farmमध्ये आपलं स्वागत आहे. तर हे आपण आपल्या शेळ्यासाठी लावत आहे तुतीचं बेणं आणलेलं आहे आपण. बेणं कट करून लावतोय. तर 6 बाय 2 फुटावर लावणार आहे. ही एवढी कटिंग झालेली आहे आपली, अजून कटिंग चालू आहे. तरी आज कंप्लीट होईल लावायचं. असं कट करायचं. आणि नवीन नवीन शेतकरी वाटत असेल त्यांना. तर ही आपली तुतीची लागवड चालू आहे. तिथं पहिली लाईन लावलेली आहे, 2 फुटावर लावलेलं आहे आणि ही मधलं अंतर आहे ते 6 फूट आहे, जेणेकरून पुन्हा आपल्याला मधून ट्रॅक्टर जावा. हे आपण 2-2 फुटावर लावतोय.